महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्रावण सरला, भाद्रपद चतुर्थीची पहाट झाली. सज्ज व्हा फुले उधळाया, गणाधीशाची स्वारी आली. गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पंजाबमधील फिरोजपूर येथे झालेल्या तिहेरी हत्याकांडात प्रकरणातील 7 शार्प शूटर छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी समृद्धी महामार्गावरून सकाळी 5:45 वाजता ताब्यात घेतले. या धाडसी कारवाईसाठी 10 अधिकारी आणि 40 कर्मचाऱ्यांच्या टीमने QRT पथकासह बुलेटप्रूफ जॅकेट घालून तैनात केले. पोलिसांनी भरधाव वेगाने पळत असलेल्या इनोव्हा गाडीला चक्रव्यूहात अडकवून आरोपींना पकडले. आरोपींना संध्याकाळपर्यंत पंजाब पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. वाळूज MIDC police ठाण्यात दाखल केलेल्या आरोपींना पोलीस आयुक्तांनी त्यांच्या कामगिरीसाठी अभिनंदन केले आहे. 3 सप्टेंबर रोजी पंजाबमधील फिरोजपूरमध्ये हे हत्याकांड घडले होते. तेव्हापासून पंजाब पोलीस त्यांच्या मागावर होते. पंजाब पोलिसांनी याबाबत आम्हाला गोपनीय माहिती दिली होती, ते महाराष्ट्रात आहे. त्यानंतर आमच्या टीमने समृद्धी महामार्गावर फौज फाटा घेऊन दाखल झाले. 10 अधिकारी आणि 40 कर्मचारी दाखल झालं असतं. यावेळी नांदेडकडून संभाजीनगरकडे येत असताना ताब्यात आलेले आहेत. यामध्ये एकूण 7 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं. दुपारपर्यंत पंजाब पोलीस दाखल होणार असून त्यानंतर या सर्व जणांना त्यांच्या ताब्यात देणार असल्याचं पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी सांगितलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.